हॉटेल किंवा रेस्टॉरंट धाब्यावर गेलं जास्त फरमाईश असते ती म्हणजे दाल तडका आणि जिरा राईस. हा व्हिडिओ पाहिला की कोणताही धाबा, रेस्टॉरंट किंवा हॉटेलला तुम्हाला जावं लागणार नाही. कुकरच्या 2 शिट्ट्या घेऊन मस्त पांढरा शुभ्र मोकळा मोकळा जिरा राईस कसा तयार करायचा ते पाहणार आहोत. सोबतच चमचमीत दाल तडका कसा बनवायचा ते सुद्धा पाहणार आहोत. तर असा हा बेत तुम्ही सुद्धा नक्की करून बघा, कारण भरपूर टिप्ससह तुमच्यासोबत मी recipe शेअर केलेली आहे. चला तर मग वेळ न घालवता recipe ला सुरुवात करूया. सर्वप्रथम दाल तडका बनवण्यासाठी आपल्याला तुरीची डाळ शिजून घ्यायची आहे. त्यासाठी कुकर घेतलेला आहे. मेजरिंग कपने 1 कप तुरीची डाळ आणि वजनी म्हणाल तर साधारणतः 200 ग्राम तुरीची डाळ घेतली आहे. तुरीची डाळ जेव्हाही तुम्ही घेता तेव्हा तुम्हाला अशी ही अनपॉलिश्ड तुरीची डाळ घ्यायची आहे. शिजायला पटकन शिजते आणि चवीला सुद्धा छान लागते. कोणत्याही मॉलमध्ये, किराणा स्टॉलमध्ये अगदी सहज उपलब्ध होते. कुकरमध्ये काढून घेतली आणि 2 ते 3 पाण्याने हे स्वच्छ आपल्याला डाळ धुवून घ्यायची आहे. 1 कप आणि 200 ग्राम प्रमाणात डाळीपासून साधारणतः एक 7-8 जणांना व्यवस्थित dal tadka तुमची पुरू शकते. डाळ स्वच्छ धुवून झाली की त्यामध्ये पाव चमचा हळद आणि 2 चमचे कच्चं तेल घालून घेणार आहोत. आता वेळ आली आहे यामध्ये पाणी घालण्याची. जर 1 कप तुमची तुरीची डाळ असेल तर साधारणतः 1.5 कप पाणी घालायचं आहे, असं याचं जनरली प्रमाण आहे. या प्रमाणात डाळ अगदी व्यवस्थित मौसूद शिजायला मदत होते. छान एकजीव करून घेतला आहे आणि झाकण लावून डाळीचा कुकर गॅसवर ठेवायचा आहे आणि मध्यम आचेवर साधारणतः 4-5 शिट्ट्या आपण इथे घेणार आहोत. आता तुमच्या कुकरला डाळ शिजायला किती वेळ लागतो त्यानुसार तुम्हाला शिट्ट्या घ्यायच्या आहेत. कुकरला 5 शिट्ट्या झालेल्या आहेत आणि कुकर थोडासा कोमट झाला की नंतरच आपण याचं झाकण उघडणार आहोत. तर बघू शकता अगदी मेण्यासारखी आपली मौसूद एकसारखी डाळ इथे शिजून झालेली आहे. यामध्ये थोडंसं साधारणतः 1 कप गरम करून घेतलेलं पाणी घालणार आहोत आणि मस्त याला असं एकजीव फेटून घेणार आहोत. जर डाळ अशी एकसारखी मौसूद शिजली की तुमच्या डाळ तडक्याला चव छान येते आणि एकसारखी दाल तडका तुमची तयार होते. शिजून घेतलेली डाळ साईडला ठेवून घेणार आहोत आणि गॅसवर कढई ठेवून कढई छान गरम करून घेतली आहे. एक पळीभर इथे आपण तेल घेतलेलं आहे. तेलाऐवजी तुम्ही इथे साजूक तूप सुद्धा घेऊ शकता. तेल छान कडकडीत गरम झालं की अर्धा चमचा मोहरी घेणार आहोत. मोहरी छान फुलू द्यायची आहे, नाही तर कचकच लागते. अर्धा चमचा साधं जिरं घेतला आहे. दोन्ही जिन्नस मस्त असे फुलले. या स्टेजला यामध्ये 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या आणि 1 इंच आल्याचा तुकडा अगदी बारीक बारीक आपण चिरून घेतलेला आहे. तुम्ही खिसून घातलात तरी चालेल, फक्त इथे आपल्याला आलं लसूण ताजंच घालायचं आहे, म्हणजेच डाळ तडक्याला चव छान येते. आणि गॅस आपल्याला मध्यम करायचा आहे. मध्यम आचेवर न करपता मस्त आपल्याला खरपूस थोड्याशा गोल्डन रंगावर मस्त परतून घ्यायचंय. आता यामध्ये एक उभी चिरलेली हिरवी मिरची टाकून घेऊ. असा मस्त हा लालसर रंगावर तळून घेतला की यामध्ये 1 वाटी बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. कांदा सुद्धा हलकासा छान बदामी रंगावर आपण परतून घेणार आहोत. अगदीच करपू द्यायचा नाही, थोडासा गोल्डन रंगावर आपल्याला करून घ्यायचा आहे. असं हे छान झालेलं आहे. आता या स्टेजला यामध्ये 2 मध्यम आकाराचे टोमॅटो कापून घेतले आहेत. मोठं असेल तर एकच घ्या आणि असं रफली कापून यामध्ये टाकून घेणार आहोत. इथे तुम्ही टोमॅटोची मिक्सरला प्युरी करून घातली किंवा मग खिसून घातलात तरी चालेल किंवा मग असा चिरून घेतलात तरी चालेल. छान नरम झालेला आहे. आता या स्टेजला यामध्ये 1 चमचाभर कस्तुरी मेथी घातलेली आहे. बरंच जणांचं म्हणणं असतं हॉटेलच्या भाज्या किंवा रस्सा भाज्या एक विशिष्ट चव असते, तर कस्तुरी मेथी किंवा किचन किंग मसाले यामध्ये वापरल्या जातात. थोडंसं परतून घेतल्यावर अर्धा चमचा धने जिरे पूड घातलेली आहे. अर्धा चमचा काश्मीरी मिरची पूड घेतलेली आहे. पाव चमचा गरम मसाला. हॉटेलच्या भाज्या खूप जास्त तिखट नसतात, पण रंग छान येण्यासाठी काश्मीरी मिरची पावडर वापरली जाते. पाव चमचा हळद. तुम्हाला थोडंसं तिखट आवडत असेल तर तुम्ही या ठिकाणी थोडंसं तिखट घालू शकता. अगदी मध्यम आचेवर आपण हे मसाले 2 मिनिटं परतून घेतले. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर, चवीनुसार मीठ. मसाले अगदीच कोरडे वाटले तर थोडंसं पाणी तुम्ही इथे वापरू शकता. अजिबात मसाले करपू द्यायचे नाहीत. तर बघू शकता याला छान असं तेल सुटलेलं आहे. अजिबात तुम्हाला हे जिन्नस कच्ची दिसत नसतील. जितकं तुम्ही हे फ्लेवर किंवा मसाले परतून घ्याल तितका तुमचा dal tadka चवीला अगदी छान येतो. आता मध्यम आचेवर हे छान असं तेल सुटेपर्यंत परतून घेतल्यानंतर शिजून घेतलेली डाळ यामध्ये टाकून घेऊ. आता भांड्याला थोडीशी डाळ उरलेली आहे आणि डाळ सुद्धा थोडीशी घट्ट वाटते म्हणून 1 कप पाणी घालून घेतलं आहे. आणि जर आवडत असेल तर थोडासा गुळाचा खडा किंवा थोडासा साखर तुम्ही इथे वापरू शकता जर आवडत असेल तर. तर बघू शकता इथे याला रंग छान आलेला आहे. आता काय करायचंय, मोठ्या आचेवर साधारणतः एक 5-7 मिनिटं असं याला छान खदखदून शिजून घेणार आहोत. अशी छान याला उकळी आली, ही सगळी जिन्नस छान एकजीव होतात. तर बघू शकता मस्त छान सगळ्या घरात सुगंध पसरलेला आहे. आणि या स्टेजला आपण गॅस बंद केलेला आहे. सुरुवातीला थोडंसं तुम्हाला पातळ वाटत असेल ना, थोडंसं कोमट किंवा थोड्या वेळानंतर छान याला दाटसरपणा येतो. अजूनही आपली dal tadka तयार झालेली नाही बरं का.
तर याला मस्त हॉटेल स्टाईल तडका देणार आहोत. तडका दिल्याने तुमची dal fry किंवा दाल मस्त चवीची तयार होते. तर तडका पॅनमध्ये तेल मस्त हलकसं गरम करून घेतलं आहे. 5-6 लसणाच्या बारीक चिरलेल्या पाकळ्या घातलेल्या आहेत, 2 लाल मिरच्या घातलेल्या आहेत, 8-10 कढीपत्त्याची पानं घातलेली आहेत आणि पाव चमचा हिंग घातलेला आहे. हिंग मात्र जरूर घाला, याने आपल्या डाळीला खूप छान चव येते. आता ही सगळी फोडणी मध्यम आचेवर मस्त छान खरपूस करून घेतलेली आहे आणि या स्टेजला आपण गॅस बंद केलेला आहे. सर्वात शेवटी यामध्ये अर्धा चमचा काश्मीरी मिरची पावडर घातलेली आहे आणि थोडीशी कोथिंबीर भुरभुरलेली आहे. या फोडणीमुळेच आपल्या दाल तडक्याला मस्त रंग येतो, चव येते आणि अगदी हॉटेलसारखी तुमची दाल तडका तयार होते. गरम गरम फोडणी गरम गरम डाळीवर घालायची. असा हा तुमचा मस्त चमचमीत आणि हॉटेल स्टाईल दाल तडका किंवा दाल फ्राय तुमचं खाण्यासाठी तयार झालेला आहे. समारंभासाठी तुम्हाला जर जास्त प्रमाणात करायची असेल तर तुम्ही याप्रमाणे नक्की करू शकता. अगदी मस्त सर्वांना खूप जास्त आवडणार आहे. आता dal तडका तयार झालेला आहे. तर कुकरला 2 शिट्ट्यांमध्ये मस्त पांढरं शुभ्र लुसलुशीत जिरा राईस कसा बनवायचा ते सुद्धा बघणार आहोत. त्यासाठी 1 कप वजनी म्हणाल तर 200 ग्रॅम घरातला कोणताही जुना तांदूळ घ्यायचा आहे. अगदी कोणताही तांदूळ तुम्ही इथे वापरू शकता, फक्त तांदूळ जुना असावा. आता जुना तांदूळ म्हणजे नक्की कसा, तर ज्याचा भात केल्यावर छान सुटसुटीत आणि मोकळा होतो असा तांदूळ. असा जुना तांदूळ 2 ते 3 पाण्याने तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. आता भरपूर असं पाणी घालून तांदूळ 10 मिनिटांसाठी साईडला ठेवून घ्यायचा आहे. आता dal तडका बनवतोय तर सुरुवातीलाच अशी तयारी करून ठेवली की आयत्या वेळेला लगेच तुम्हाला हे करता येणार आहे. साधारणतः 10-15 मिनिटं इथे झालेली आहेत. मस्त तांदूळ भिजून झालेला आहे. यातलं सगळं एक्स्ट्राचं पाणी आपण काढून घेतलेलं आहे आणि गॅसवर कुकर गरम करायला ठेवला आहे. एक पडीभर आपण यामध्ये तेल घेतलेलं आहे. तेलाऐवजी तुम्ही इथे साजूक तूप सुद्धा घेऊ शकता. तेल छान कडकडीत गरम झालं की यामध्ये काही आपण बेसिक मसाले घेतले आहेत, ज्यामध्ये 1 तेजपान, 1 इंच दालचिनी, 2 लवंगा, 4 ते 5 मिरे, 2 हिरव्या विलायच्या ज्या फोडून घेतलेल्या आहेत आणि अर्धा चमचा जिरे घालून घेतलेला आहे. जर खडे मसाले नसले तर तुम्ही जिरं घालून घेतलं तरी चालेल. असं हे हलकंसं बदामी रंगावर काही सेकंद परतून घेतलेलं आहे. जिरं घातलं की खूप जास्त वेळ ठेवायचं नाही, पटकन यामध्ये तांदूळ घालायचे आहेत, कारण जिरं पटकन करपतं आणि रंग बदलतो, म्हणून आपल्याला पटकन तांदूळ घालायचा आहे. चवीपुरतं मीठ सुद्धा घातलेलं आहे. आता साधारणतः हे तांदूळ आणि ही फोडणी छान 2 मिनिटं परतून घेणार आहोत. फोडणीमध्ये तांदूळ असा हा छान परतून घेतला की तुमच्या जिरा राईसला चव छान येते. शिवाय छान मस्त मोकळा मोकळा आपला जिरा राईस होतो. असं छान मस्त असं परतून घेतलं आहे. आता पाणी किती घालायचंय, जर 1 कप तांदूळ असेल तर बरोबर 1.5 कप साधं पाणी घालायचं आहे. अजिबात गरम पाणी वगैरे घालावं लागत नाही. यानंतर यामध्ये आपण 2 चमचे लिंबाचा रस घालून घेणार आहोत. 1 कप जुना तांदूळ घेतला तर 1.5 कप साधं पाणी घ्यायचं, असं हे जनरली प्रमाण आहे. मस्त छान एकजीव करून घ्यायचं आहे. तर रंग बघू शकता किती सुंदर आलेला आहे. आता याला हलकीशी उकळी आली की झाकण लावायचं आहे आणि मध्यम आचेवर 1-2 शिट्ट्या काढून घेणार आहोत. मोठा गॅस ठेवायचा नाही, तर मध्यम आचेवर शिट्ट्या काढून घेतल्या की भात करपत नाही किंवा उतू जात नाही. ही खूप खास टीप आहे, लक्षात असावी. तर कुकरला 2 शिट्ट्या झालेल्या आहेत. झाकण उघडून बघू शकता मस्त पांढरा शुभ्र लुसलुशीत असा हा तुमचा मस्त जिरा राईस तयार झालेला आहे. कुकरमध्ये आहे, थोडासा गरम असल्यामुळे तुम्हाला जरी चिकट वाटत असला असा हा तुम्ही थोडासा मोकळा करून ठेवा. कुकरमध्ये सुद्धा मोकळा करून ठेवू शकता किंवा परातीत किंवा ताटामध्ये करू शकता, म्हणजे हवा लागून तो छान मोकळा होतो, सुटसुटीत होतो. तर बघितलं, कुकरला 2 शिट्ट्या घेऊन तुमचा हा हॉटेलपेक्षा छान आणि अगदी साध्या सोप्या पद्धतीत जिरा राईस खाण्यासाठी तयार झालेला आहे. असा हा जिरा राईस आणि dal tadka तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. घेतलेल्या जिन्नसांमध्ये एक साधारणतः 6 ते 7 जणांना अगदी व्यवस्थित पोटभर हा dal tadka आणि जिरा राईस पुरू शकतो. तर आजची ही recipe कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चला तर मग पुन्हा भेटू एक मस्त नवीन recipe सह. तोपर्यंत धन्यवाद.